आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
नमस्कार, आज आपण आहे खानापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध देवस्थान वेताळ गुरु या मंदिरामध्ये. या मंदिराचे सेवक आपल्यासोबत आहेत, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊयात अ, मंदिरातील माहिती. अ, बाबा नमस्ते.
नमस्ते.
हा, तर अ, तुम्ही किती वर्ष झालं या मंदिरामध्ये सेवा करत आहात?
आता चाळीस वर्ष झाली. आमचे वडील बी याच्या पाठीमाग होते. इथं झाडं लावाय, पाणी पाजाय. आता मी बी वडील गेल्यापासून मी बी आता चाळीस वर्ष झाली मला.
म्हणजे तुम्ही चाळीस वर्ष झाले या मंदिराची सेवा करताय. मग अ, येथील म्हणजे या मंदिराच्या परिसरातील सर्व कामे तुम्ही करता?
सगळे काम, झाडे लावणे, पाणी पाजणं, लोटायचं, सगळं झाडायचं, सगळं करतो मी.
बर. ह्या मंदिराच्या पहिल्या आणि आत्ताच्या मंदिरामध्ये काय फरक आहे?
पहिलं म्हणजे आतलीच झाडं तेवढी होती, ताटाच्या आतली, देवाच्या स- जवळची. ताटाच्या बाहेरची झाडं आम आमच्या हातूनच लावलेली आहेत संपूर्ण हे परिसरातली.
बर. अच्छा.
हम्म.
अ, या यात्रेचं स्वरूप कसं असतंय?
यात्रेच आमोशा दिवशी पालखी येते देवाची रेवणगावमधनं आणि पाडव्या दिवशी पण अकरा बारा वाजता येते, अकरा वाजता. आणि अगदी कार गर्दी असते फुल.
म्हणजे गुढीपाडव्याला या देवस्थानाची यात्रा असते?
हा, दोन दिवस यात्रा असते.
रात्रीचे?
रात्रीची.
बर, ठीक आहे.
हम्म.
मग अ, ह्या यात्रेचं नियोजन कोण करतं?
नियोजन वेलास तात्या करतात सगळं नियोजन.
बर.
सगळ्या यात्रेचं नियोजन वेलास तात्याच करतात.
बर. मग आता हे तुमचं पिढीनुसार पिढीनुसार पिढी तुम्ही हे इथं मंदिराची सेवा करत राहणार?
करत राहणार कायमच, पहिल्यापासून बी आले ना आतापर्यंत, तिथनं पुढं बी.
बर. आणि मग हे आता इथं जे वशाटाची जी प्रथा आहे की आता असं आमच्या कानावर आलं की वेताळ गुरुला वशाट चालत नाही.
हम्म. नाही चालत, ते दैत्यासाठी चालतंय.
बर.
दैत्य आहे त्याला ते लागते बोकड.
होय.
हा.
मग हे हे देवस्थान म्हणजे किती किती वर्ष झाले या देवस्थानाला इथं?
पाचशे सहाशे वर्ष झाली देवस्थान.
इथं मंदिर आहे.
हा.
पाचशे ते सहाशे वर्ष झाले.
हं. ह्याच्या पाठीमाग सुधारणा काय नव्हती, नुसतं देव देवच होता तेवढा आणि झाडं तिथले एक दोन चार, बाकी परत आम्ही सगळे हे नियोजन लावले.
या परिसरातील स्वच्छता रोजच्या रोज होते काय?
रोजच्या रोज लोट झाड लोट करायला लोक असते, ते दोघं तिघ जणी असते.
इथं परिसरामध्ये?
हम्म.
बर, ठीक. इथं पाण्याचं नियोजन कसं कसं?
पाण्याचं नियोजन बोर आहे ते दोन, तिकडे पलीकडे डोंगरात विहीर एक आहे, त्या विहिरीच पाणी आणलं इथं झाडाच नाही.
बर. आता आपण बघतो इथं यात्रेच्या टायमाला गर्दी भयंकर होते, मग या रस्त्यांमुळं इथं ट्रॅफिक भरपूर होतं.
मग लय ट्रॉफिक होतं, रस्ता बी आता जरा कमजोर झालाय, खड्डे पडलेत.
बर.
हम्म.
मग हा हा रस्ता व्यवस्थित करणार का नाही?
करतील आता, बघतील कोणी येतील. आमदार येऊन गेलाय मागल्या पंधरा दिवस, बघून गेला, आता बघू काय होतंय.
बर. बर बर बरं, इथं मंदिराच्या आतमध्ये स्त्रियांना प्रवेश का नाही?
पहिल्यापासूनच देव म्हणजे ब्रह्मचारी आहे, त्याच्यामुळे स्त्रीचं असं म्हणजे वारण आहे देवाला पहिल्यापासूनच.
हम्म. होय. र- या यात्रेला रात्रीची बारा वाजता पालखी येते.
हा, बारा वाजता पालखी येते.
म्हणजे कसं कसं असतं यात्रेचं जरा सांगा आपल्या प्रेक्षकांना.
कसं काय म्हणजे बा आधी तीनला बोकडं कापाय चालू होतं.
दुपारी?
हं, तीनपासून पुढं
बर.
मग ते पालखी ते अकरा वाजता, पुन्हा बाहेर नाही फिरून फिरल्यावर ना परत ते बारा वाजता निवद धावते बोकडाचा, आणि मग ते जेवण खाणं चालू होतं त्यांचं.
बर बर. म्हणजे रात्रीच्या बारा नंतर जेवण खाणं प्रसाद चालू.
बाराला हा बाराला निवद धावते.
म्हणजे देवाला रात्री बारा वाजता निवड दाखवतात.
हा
मग रात्री एका रात्रीत यात्रा संपते.
हो, दोन दिवस असते अमावस्या आणि गुढीपाडवा, दोन दिवस असते जाता.
मग या यात्रेनिमित्त गावामध्ये काय कार्यक्रम वगैरे ठेवले जातात?
कार्यक्रम गावात असते, तमाशा कुस्त्या गावाकडे असते रेवण गावामध्ये.
रेवणगावमध्ये.
येतंय देवाचं तेवढे पालखी बिलकी फिरते, बाकी काय नाही.
अं, हे वेताळ गुरुचे जे देवस्थान आहे ते इथं कसं स्थापित झालं?
इथं म्हणजे मूळ म्हणजे रेवणसिद्ध दरगोबा आणि वेताळबा रेवणसिद्धाच्या ठिकाणीच थांबले होते सुरुवातीला येऊन. पुन्हा काही दिवसाने वेताळबाच्या भोताटिकेसनी मांसाहारी लागतं म्हणून रेवणसिद्ध वेताळबाला म्हणले, तुम्ही इथनं जरा दूर जाऊन थांबा. म्हणून वेताळबा इथं रेवणगाव रेवणगावच्या एरियात आले आणि दरगोबा पाऱ्याच्या हद्दीत गेले तिकडं.
म्हणजे एकूण तीन देव आलते रेवणसिद्ध देवस्थानाजवळ.
ते देवाल. हम्म.
रेवण म्हणजे रेवणसिद्ध तिथंच थांबले, वेताळ गुरुंना इकडं.
हा. दरगोबा तिकडे गेले पाऱ्यात.
अच्छा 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 धन्यवाद.
हम्म. धन्यवाद.
कॅमेरामन साहिल देसाई सोबत मी Rohan Naik Navare, star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.